तुम्ही बाहेर सुद्धा नव्हते, तुम्ही दुर्लक्षित केलं सगळं. तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एक हॉस्पिटल उभं करायचं नाटक केलं, तुम्हाला प्रांताने तहसीलदारांनी दंड केला बारा लाख रुपये की तुम्ही या विट्यातल्या लोकांच्याकडून चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले आणि तुम्हाला दंड केला. त्यावेळेला आम्ही जबाबदारी घेऊन करत होतो सगळीकडे, आम्ही लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करत होतो. तुम्ही कोविडच्या काळामध्ये घरात बसला होता. परत आरोप केले की आम्ही गाव सगळं शांत ठेवायचा प्रयत्न करतो. परत माझा आरोप केला की मी असं भाषणात म्हणलो की मला आता माझा अडवायला बाप नाही. मी कधी म्हटलो त्याची पार्श्वभूमी पण सांगायला पाहिजे. तुम्ही ज्यावेळेला असं म्हटला की तू आता सांगतोय की माझा बाप सुद्धा मला थांबवायला नाही, हे कधी? तुम्ही जर माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या सहकाऱ्यांना जर दम द्यायला लागला तर माझं नैतिक कर्तव्य आहे त्यांचं रक्षण करणं. माझं मत हेच आहे की तुम्ही दम द्यायला लागल्यानंतर माझी जबाबदारी आहे लोकांचं संरक्षण करणं. आणि संरक्षण करत असताना मला आता थांबवायला वडील नाही, तुम्ही त्या टोकाच्या संघर्षाला जाऊ नका हे सांगणं माझं काम आहे. तुम्ही म्हटलं की आमच्या घरावर दगडफेक केली पण आम्ही शांत राहिलो कारण गावामध्ये दंगा होऊ नये, चुकीचं सांगताय. तुमच्या व्यक्तिगत भांडणासाठी तुमच्या घरावर दगडफेक झाली. आमच्या घरी देखील सांगावं ते निवडणुकीच्या वादात तुम्ही दगडफेक केली. दोन हजार चार साली विधानसभेला अनिल भाऊंचा पराभव झाला, तुम्ही आमचं अख्खं ऑफिस फोडलं होतं. पण तरी सुद्धा आमच्या कुटुंबानं आमच्या कार्यकर्त्यांनी त्यावर संयम दाखवला का तर गाव शांत राहिलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही करताय दंगा धोकाडा तुमचं तुमचं काम आहे. आजही तुम्ही लोकांना दम देताय की नाही मला विचारा. आज लोकांना सांगताय तिकडं काय फिरतोय, जिकडं काय फिरतोय, तिकडं मतदान करायचं नाही, तुला परत बघून घेईन, भाजी मंडईमध्ये बसायचं आहे का नाही, मला का आता तुम्ही आता ही लोक सगळी पाठीमागे पडले, लोक घाबरत नाहीत, लोकांच्या मनातले सगळे विषय आता हे बाजूला गेले. तुम्ही दुसरा आरोप केला की